मार्च महिन्यात काँग्रेस नेते राजू रेड्डी यांच्यावर गोळीबार करण्यात आलेल्या वृत्ताने एकच खळबळ उडाली होती. राजकीय वर्तुळात ही घटना चर्चेची ठरली होती. पण त्या दिवशी गोळीबार झालाच नाही असे आता स्पष्ट झाले आहे. पोलिसांना या संदर्भात फॉरेन्सिक तज्ज्ञांचा अहवाल प्राप्त झाला आहे, अशी माहिती चंद्रपूर पोलिसांनी प्रसिद्धी पत्रकातून दिली. घुग्घुस येथे नऊ मार्चला काँग्रेस नेते राजू रेड्डी यांच्या घरातील पहिल्या मजल्यावर किरायाने राहत असलेले अनुप सिंग चंदेल यांच्या पोर्चमध्ये मिळून आलेल्या काडतुसाच्या समोरील रिकामा केस संदर्भात पोलीस स्टेशन घुग्घुस येथे गुन्हा नोंदवण्यात आला होता. सदर ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी, फॉरेन्सिक टीम, बी डी डी एस पथक, स्थानिक गुन्हे शाखेचे विविध पथके, श्वान पथक, आर्मोरर पथक यांनी भेट देऊन प्राथमिक चौकशी केली असता त्यात सदर ठिकाणी गोळीबार झाल्याचे काही चिन्ह दिसून आले नव्हते. तरी फॉरेन्सिक पुष्टीकरिता सदर गुन्ह्याचा तपासादरम्यान घटनास्थळी बॅलेस्टिक तज्ज्ञांना बोलवण्यात येऊन सदर ठिकाणी मिळून आलेली काडतुसाची रिकामी केस फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवून तज्ज्ञांचा अहवाल मागवण्यात आला होता. नुकतेच उपसंचालक प्रादेशिक न्यायवैद्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा, महाराष्ट्र शासन, गृह विभाग, नागपूर यांच्याकडील अहवाल पोलिसांना प्राप्त झाला असून अहवालात सदर ठिकाणी गोळीबार झाला नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.